अबाउट भक्तनिवास, फक्त राहण्याच्या दृष्टिकोनातून येणार असेल तर it's okay. गरम पाणी, थंड पाणी, नो मॅटर. जस्ट तुम्ही फक्त चिलिंगसाठी येणार असाल तर it's okay. घाई गडबड असेल, बाबा कुठेच रूम नाही भेटली, अचानकमध्ये रूम घ्यायची झाली तर इथं घेऊ शकता, काही हरकत नाही आहे. इलेक्ट्रिसिटी आणि या गोष्टींबद्दल बोलायचं तर प्रत्येक रूममध्ये 4-4 स्विचेस आहेत, पण त्यातला एकच स्विच काम करतो. सो त्यामुळे वाढीव का इलेक्ट्रिकलचं सामान आणू नका, ही नम्रतेची विनंती. कारण मी काल रात्री 9:30 वाजता व्हिडिओचं सगळे एडिटिंग करायला बसलो होतो, प्लस साईडला माझा PC ठेवलेला, माझं बरंचसं काम चालू होतं. तसं बघायला गेलं जर मी प्रॅक्टिकली माझ्या घरी जर असतो तर माझं 2-3 तासाचं काम होतं, बट इथं मला सकाळचे 6 वाजले. डोळ्यावरून तुम्हाला वाटत असेल ऑलमोस्ट अर्धी झोप झालेली आहे. रोडला लागू, बघू पुढच्या गोष्टी सगळ्या. सो मंडळी चला आता इथून निघूयात आपण आणि लागूयात रोडला. रोडला लागल्यानंतर आपण पुढच्या गोष्टी करू.